नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? आता नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आपण बनवणार आहोत गोल भजी कांद्याची. तर चला खूप उशीर न करता झटपट रेसिपी पाहूया. तर एका भांड्यामध्ये एक वाटी मी चणाडाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही दीड वाटीही घेऊ शकता. थोडासा मी रवा टाकलेला आहे, तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे, लाल तिखट मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आणि ही आहे ना मिरचीची ठेचा आहे, म्हणजे मिरची ठेचून घेतलेली ती आहे. ओवा हातावर स्मॅश करून घ्यायचा आणि तो ओवा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आणि ही आहे लसूण जे ठेचून घेतलेली आहे आपण, ती लसूण टाकून घेतलेली आहे. आणि खूप सारा आता कांदा टाकून घ्यायचा आहे, पण कांदा उभा न कापता जसा आपण भाजीला कापतो तसा कापायचा आहे बारीक. तर हे मिश्रण ना चमच्याने एकजीव करून घेऊया. आता साधारण जेवढं पाणी हवे असेल ना तर थोडं थोडं करून पाणी आपण ॲड करून घ्यायचं आहे. थंडच पाणी घ्यायचं, गरम पाणी नाही घ्यायचं आहे. हे पहा, आणि आता मी परत मिश्रण एकत्र करून घेत आहे. तर जसं पाणी पाहिजे होतं ना तसं तसं मी ॲड करत गेलेली आहे. ऑलमोस्ट सगळं टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये, काय टाकायचं राहिलेलं नाही आहे. आता थोडासा कोथिंबीर टाकून घेऊ, थोडासा सोडा टाकलेला आहे खायचा. आणि आता ना मिश्रण हाताने मी मिक्स करून घेत आहे. एका साईडला कढई गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपलं मिश्रण पूर्ण तयार झालं आहे आणि एका साईडला तेलही छान तापलेलं आहे. तर असं ना हाताने छोटे छोटे असे भजी सोडायचे आहेत. हे पहा, पाहू शकता असे छानपैकी गोल छोटे छोटे भजी तेलात सोडलेले आहेत. हे मस्तपैकी खमंग वासानेच मुलं मागे लागलेत, मम्मी लवकर कर लवकर दे म्हणून. तर टोमॅटो सॉसबरोबर भजी मुलांना खूप आवडते. तर अशा प्रकारे ही भजी झालेली आहे. आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओजचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. उद्या चाललो आहोत आम्ही गावी, तर चला गावचे व्हिडिओज पाहायचे असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि गावचे सगळ्याच व्हिडिओज मी तुम्हाला दाखवणार आहे. मी कुठे कुठे फिरणार आहे, आमचं गाव कसं आहे ते.
तर चला बाय, शुभरात्री, टेक केअर, काळजी घ्या.